भक्त आणि देव यांचे नाते कसे असते किंवा एखादा भक्त हा देवाला किती प्रिय असतो आणि जेव्हा एखाद्या भक्ताची भक्ती ही खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि ही भक्ती जेव्हा अत्युच्च मार्गाला जाते त्यावेळेला भगवंत देखील खुश होत असतो आणि भक्त आणि भगवंत हे एकरूप व्हायला किंवा मानायला काही वेगळी गोष्ट नाही. कारण भक्तामुळे जे मोठेपणा येत असतो तो देवाला मोठेपणा येत असतो आणि देव आणि भक्त हे तेव्हा एकरूप होत असतात. आजही आपण पाहतो, आपण असं म्हणतो की भक्त पुंडलिकासाठी विभा रा उभा राहिला विटेवरी, म्हणजे त्या विठ्ठलाला <clears throat> जे महत्त्व आहे त्या पुंडलिकामुळं महत्त्व आहे. विठ्ठलाचं दर्शन घेताना नामदेव पायरीचं देखील दर्शन घेतलं जातं. म्हणजे भक्त हा त्या देवाला देवपण आणून देत असतो. भक्त जेवढा मोठा असतो तेवढाच देव देखील मोठा होतो आणि त्या भक्ताच्या भक्तीला तो भुकेला असतो. देवाच्या मनामध्ये दुसरा कोणता भाव नसतो, देवाला फक्त हवी असते ती भक्ताची भक्ती. आणि ही पण भक्ती कशी तर निष्काम भक्ती. अशी निष्काम भक्ती की जशी आई आणि मूल आपल्या एकमेकांवर जसं आईचं त्याच्या मुलावर निष्काम प्रेम असतं तशी ती भक्ती असते. कारण आई आपल्या बाळाला जो स्नेह देते तो स्नेह देव आपल्या भक्ताला देत असतो. म्हणून एक आईचं आणि बाळाचं जसं नातं असतं तसंच हे भक्त आणि देव यांचं नातं असतं. याविषयी संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात की भक्ताविना देवा कैचे रूप घडे सेवा, भक्ताविना देवा कैचे रूप घडे सेवा, शोभविले एर एरा सोने एकी ठाई हिरा. देवाविन भक्ता कोण देता निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. याचा अर्थ काय तर भक्ताविना देवा कैचे रूप घडे सेवा, भक्ताशिवाय देवाला कशा प्रकारचीच सेवा घडू शकत नाही. कारण भक्त हा देवाला जो देवपण देत असतो, जी तिची सेवा करत असतो ते इतर कोणी करणार नाही. आणि भक्ताची ओळख, आपल्या देवाची ओळख ही भक्तापासूनच असते. म्हणून देव आणि भक्त हे एकरूप व्हायला हवेत. जेव्हा नंतर ते सांगतात उदाहरण देऊन की जसा हिरा असतो, शोभविले एर एरा सोने एके ठाई हिरा, जसा हिरा असतो तो हिरा जेव्हा सोन्याच्या कुंदनामध्येच आपण त्याला बसवतो तेव्हा त्याचं एक वैशिष्ट्य वेगळं असतं. कारण त्या हिऱ्याचं जे मोल असतं आणि सोन्याचं जे मोल असतं ते एकरूप झाल्यासारखं वाटतं आणि असलेल्या सोन्याच्या मोलाला अजूनही मोला मोल चढतं, कारण त्या सोन्याच्या कोंदणामध्ये तो हिरा बसवलेला असतो आणि म्हणून त्यांचं महत्त्व वेगळं असतं. अशाच प्रकारचं भक्त आणि देव हे एकमेकांना शोभून असतात, तर त्यांचंही महत्त्व जेव्हा जास्त होतं. देवाविन भक्ता कोण देता निष्कामता, म्हणजे जर भक्तच नसेल तर खरंच त्या देवाला कोण निष्कामता देईल.
हा प्रश्न संत तुकाराम महाराजांनी देखील केलेला आहे. कारण ते म्हणतात की देवाविन भक्ता कोण देता निष्कामता. जर तो देवाला भक्त जर नसेल तर त्या देवाची ओळख, त्या देवाचं महत्त्व किंवा त्या देवाची भक्ती करणारा कोण आहे, त्याच्यावर निष्काम भक्ती कर निष्काम प्रेम करणारा, निष्काम भक्ती करणारा हा भक्तच आहे. त्याच्यामुळं देवाविन भक्ता कोण देता निष्कामता, कोणीच देवाला भक्ताशिवाय निष्काम प्रेम देऊ शकत नाही, निष्काम भक्ती देऊ शकत नाही. कारण ती भक्ती केवळ एक सच्चा भक्तच आपल्या देवाला, आपल्या ईश्वराला, परमेश्वराला देऊ शकतो. पुढे संत तुकाराम महाराज सांगतात की तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. हे गोष्ट आपल्याला समजून सांगण्यासाठी किंवा ह्या भक्त आणि देवाचं नातं समजून सांगण्यासाठी संत तुकाराम महाराज आई आणि बाळ यांचं नातं समजून सांगतात. ते म्हणतात की या दोघांचं नातं जसं असतं, जशी आई आपल्या बाळावर स्नेह करते, ममता देते, जसं आई आपल्या बाळावर प्रेम करते, त्याचप्रमाणे ह्या भक्त आणि देव यांचं देखील आई आणि बाळासारखंच नातं असतं. या प्रेमापोटीच आपण ज्ञानेश्वर महाराजांना माऊली म्हणतो. माऊली म्हणजे आई, माता, माय ही प्रेमळ अशी जी सावली देते ती माऊली. म्हणूनच दे संत तुकाराम महाराज इथं माता जैसे स्नेह जाळ आपल्या बाळाला देते त्याप्रमाणे भक्त आणि देव यांचं नातं सांगितलेलं आहे. जर आपली देखील अशाच प्रकारे एक निष्काम भक्ती असेल, ती भक्ती आपण प्रत्येकच गोष्टीवर करू शकतो. आपल्या व्यवहारावर करू शकतो, आपल्या चारित्र्यावर करू शकतो, आपल्या कामावर, कार्यावर करू शकतो, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर करू शकतो, आपल्या माणसांवर करू शकतो. ही जर अशा प्रकारची भक्ती आपण देवावर करू शकतो आणि जर आपण अशा प्रकारची भक्ती प्रत्येकच ठिकाणी जर करत राहिलो तर निश्चितपणे आपले जे सर्व जे कार्य आहेत किंवा आपल्याला वाटतं की या या कार्यामध्ये, या या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येत आहे, तर हे येणार नाही. कारण आपण सर्वांवर जे निष्काम प्रेम केलेलं असतं, स्नेह दाखवलेला असतो, तो स्नेह आपल्याला एक जगण्याची नवी उर्मी देत असतो, एक नातं का निभवावं याची ताकद देत असतो. जय जय राम.